मानसी शब्दमानसी शब्दमान.
नमस्कार. गाथा संत कवयित्रींची. आजची गोष्ट संत जनाबाईंची.
देव तारक तारक देव दुष्टांसी मारक, गीतेमध्ये आदी अंत ऐसे बोले तो भगवंत. शत्रू लागी आधी मारी भक्त संकटी रक्षी हरी. जनी म्हणे कृपा करी भाव पाहुनी अंतरी.
समईची सुंदर सौम्य सात्विक ज्योत, ज्या ज्योतीने भागवत धर्म मंदिराचा गाभारा उजळला, अधिकच प्रकाशमान झाला, ती ज्योत म्हणजे प्रतिभावान संत जनाबाई. मराठी स्त्री आणि ओवी ह्या सांस्कृतिक प्रतिमेला ज्यांनी शब्द दिले त्या संत कवयित्री जनाबाई, जिला जन्मानी किंवा कर्मानी ऐहिक किंवा आध्यात्मिक कुठलाच अधिकार नव्हता. पूजा अर्चा, तीर्थयात्रा इतकंच काय, देवदर्शनसुद्धा त्यावेळी स्त्रियांना दुरापास्त होतं. तिथे त्या वातावरणात ज्योत पहा चमकली, काय सांगू त्याची बोली, चारी वाचा कुंठित झाली, सोहम ज्योत प्रकाशली, सोहम ज्योत प्रकाशली. तर ऐकूया अशा भक्तिमार्ग प्रदीप संत श्रेष्ठ जनाबाईंची गोष्ट. पंढरीच्या वाळवंटी सालाबादप्रमाणे दमा आणि करूंड नावाचं जोडपं वारीला आलेलं होतं. टाळ मृदुंगाचा नाद, अबीर गुलालाची उधळण, हरिनामाच्या जयघोषात मन उचंबळून आलेलं त्यांचं. विठ्ठल दर्शनाचा आनंद गगनात मावेना, पण प्रपंचातली ओढही देवाजवळच बोलणार ना. दोघांनी संतानप्राप्तीची इच्छा देवासमोर प्रकट केली. खरं तर पंढरपुरातून पायच निघत नव्हता, पण माऊलीला साकडं घालून परमार्थातून प्रपंचाकडे, आपल्या घराकडे ती दोघं निघाली. कुर्डुवाडी, परळी, अंबेजोगाई करत गोदावरीच्या काठी गंगाखेडला आपल्या गावी पोचली. प्रपंचाचं रहाट गाडगं पुन्हा सुरू झालं. दमा एक दिवस सकाळी सकाळी आपली बायको करुंडला म्हणाले, आज अखरीतच घडलं. देव जणू माझ्या स्वप्नात बोलले. म्हणाले, करुंडला सांग तुझी आस फळेल आता. कन्यारत्न आपल्या घरात जन्माला येणार आहे, कुळाचा उद्धार होणार आहे आपल्या. नुसत्या कल्पनेनी दोघं आनंदात बुडून गेली. मनात धरलं ते प्रत्यक्षात घडलंही. देवाच्या आशीर्वादानं भागवत भक्त दमा आणि करुंडच्या पोटी जनाबाई जन्माला आल्या.
तिसामाशी जना वाढू लागली, पण पाच सात वर्षांची होते तोवर मातृछत्र हरपलं. भक्तीच्या निस्सीम बळावर पित्यानं भागवत भक्त दामाशेटीकडे पंढरपुरात जनाबाईंना नेऊन सोडलं आणि त्यानंतर काही दिवसातच त्यांचीही इहलोकीची यात्रा संपली. माय मेली बाप मेला आता सांभाळी विठ्ठला, मी तुझे गा लेकरू नको मजसी आव्हेरू, अशी आर्त साथ तिनं विठू माऊलीस घातली. पांडुरंग माझा पिता, रखुमाई माझी माता असा ध्यास जनाबाईंनी घेतला. दामाशेटींच्या कुटुंबोत्सल परिवारात जनीचं पोरकपण विठू माऊलीच्या कृपाकटाक्षानं विरू लागलं. दामाशेटींच्या घरी प्रत्यक्ष नामदेवांचा भक्तिमय सहवास जनाबाईस लाभला आणि गोदाकाठी गंगाखेडी रुजलेला हरिभक्तीच्या वेलीचा अंकुर भीमातटी पंढरपुरात पाहता पाहता गगनावेरी गेला. जनाबाई म्हणतात, नोवरिया संगे वराडिया सोहळा, मांडे पुरणपोळ्या मिळे अन्न, परिसाचे निसंगे लोहो होय सोने, तयाची भूषणे श्रीमंतांशी. आणि नामदेवांमुळेच जनी म्हणे जोड झाली विठोबाची, दासी नामयाची म्हणून या. हा प्रगतीचा टप्पा गाठणं अर्थातच खूप कष्टप्रद होतं. आर्थिक सामाजिक पार्श्वभूमी नसलेली काबाड कष्ट करणारी एक दासी, परंतु परिस्थितीस दोष न देता नम्रतेनं त्या म्हणत, माझीच परमार्थिक भक्ती किंवा ज्ञान कमी आहे, काय करू या कर्मासी धाव पाव ऋषिकेशी. म्हणायच्या, कार्यबाहुल्यात नाही केली तुझी सेवा, दुःख वाटतसे जीवा, मी अज्ञानाची राशी म्हणून आलो पायापाशी. नामदेवांच्या घरी झाडलोट दळण कांडण करत जनीच्या मनीची भक्ती तिच्या ओव्यात उतरत असावी आणि तिथलं भक्तिमय वातावरण त्यांना अभंग रचण्याची स्फूर्ती देई.
पक्षी जाय दिगंतरा बाळकासी आणि चारा, घार हिंडते आकाशी झाप घाली पिलापाशी. माता गुंतली कामासी चित्त तिचे बाळापाशी. वानर हिंडे झाडावरी पिल्ली बांधून उदरी.
तैसी आम्हा विठ्ठल माये जनी वेळो वेळा पाहे. तैसी आम्हा विठ्ठल माये जनी वेळो वेळा पाहे.
त्या घराचं वर्णन करताना त्या म्हणतात, गोणाई राजाई दोघी सासू सुना, दामा नामा जाणा बाप लेक, नारा विठा गोंदा महादा चवघे पुत्र, जन्मले पवित्र त्यांचे वंशी. लाडाई गोडाई येसाई साखराई, चौघी सुना पाही नामयाच्या, लिंबाई ती लेक आऊबाई बहिणी, वेडी पिशी दासी त्यांची जनी. अशा भाविक कुटुंबात जनी रमली, भगवंत भेटीची आस धरू लागली. देहाचे सार्थक करण्यास कुठल्याही ईश्वर तपश्चर्ये इतकेच नामस्मरण श्रेष्ठ आहे ही खात्री तिला गुरुतुल्य नामदेवांकडून मिळाली. ऐसा नामाचा महिमा शेष वर्णिता झाली सीमा, म्हणे नामयाची जनी नाम तारक त्रिभुवनी. अशा रीतीने नामयाची जनी निजवस्तू झाली, अवघ्यासी बुडाली परब्रह्मी. जनी ठाई शुद्ध भावाचे अधिष्ठान होते, मग देवकृपेची त्या अधिकारी झाल्या. भावभक्तीच्या तल्लीनतेत प्रतिभाही बहरली. नामस्मरण ओवी अभंगातून घडू लागलं आणि ह्या शब्दमाला नामदेवांच्या साक्षीनं दासी जनी विठ्ठलास अर्पण करू लागल्या. चराचरात आता विठ्ठल त्यांना भेटू लागला. दैनंदिन कामाचा ताण नामस्मरणात हलकेच विरघळूनही गेला. बालवयातलं कौतुक, तरुणपणचं स्वप्नाळू जग, तिचे काबाड कष्ट, तिची उपेक्षा, तिच्यावरचं आलेलं कुभांड सारं काही रखुमाईच्या वरानं सांभाळलं. देव आपला साथी सहकारी, आपली सावली होऊन तारतो आपल्याला, ही साक्ष ही जनाबाईंच्या ओव्यातली अनुभूती आहे. झाड लोट करी जनी केरभरी चक्रपाणी, जनी डोईने गांजली विठाबाई धाविन्नली, सांडून या थोरपण करी दळण कांडण, नारी रूप होऊन हरी माझे न्हाणे धुणे करी, राना गेली शेणीसाठी वेचू लागे विठोपाठी, धुणे धुवून या आणि म्हणे नामयाची जनी. अशा प्रकारे भक्तिमय जगात जनाबाईंच्या व्यथा, वेदना, कष्ट आणि उपेक्षांचं ओझं गळून पडलं. दास्य, मैत्र, प्रेम, वात्सल्य अशा भक्तीच्या वळणावर त्या संपन्न होत गेल्या आणि प्रत्यक्ष ज्ञानेश्वरांनी त्यांना संतपद बहाल केलं. देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो या नामदेवांच्या विचारावर अढळ श्रद्धा ठेवत ज्ञानदेवांची अद्वैत भक्ती त्या जाणून घेऊ लागल्या. जनाई विठाई हे द्वैतच आता उरलं नाही.
जनाबाईंचे नामदेवांकडचे आणि त्यातही पंढरपुरी राहणे म्हणजे भक्ती आणि साहित्याच्या अमृतसंगमावरचे राहणे ठरले. नामदेवांचे अभंग घडताना बघावे, त्यांच्या कीर्तनाची आवर्तनं व्हावी. निवृत्ती ज्ञानदेवांचे भावार्थ ज्ञान आणि मुक्ताबाईंची मैत्री त्यांना तिथे मिळाली. अनेक संत महंतांचा सहवास तिथे लाभला. एकूणच यादवकालीन लोकजीवन भागवत भक्तीनं कसं उजळलं हे जनाबाईंनी याची देही याची डोळा बघितलं. जनाबाईंनी आपल्या अभंगातून आपल्या अत्युच्च भक्ती प्रतिभेने ईश्वराचं सगुण रूप तर साकारलंच आहे, पण समकालीन संतांप्रती आदरही त्या व्यक्त करत असत. तो असा: विठो माझा लेकुरवाळा, संगे गोपाळांचा मेळा, निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, गोरा कुंभार मांडियेवरी, चोखा जीवा बरोबरी, बंका कडियेवरी, नामा करांगुळी धरी, जनी म्हणे गोपाळा करी भक्तांचा सोहळा, जनी म्हणे गोपाळा करी भक्तांचा सोहळा. असे संत जनाबाईंच्या नावावर तीनशे पन्नास अभंग सकल संत गाथेत समाविष्ट आहेत. ओवी, अभंग, पद, गवळण असे काव्यप्रकार साध्या सोप्या भाषेत रचून पुढे कृष्णजन्म, बालक्रीडा, हरिश्चंद्राख्यान, थालीपाक म्हणजे द्रौपदीची थाळी, द्रौपदी वस्त्रहरण अशी विस्तृत काव्यरचनाही त्यांनी केली. परिस्थितीने दास्य स्वीकारले तरी स्वतंत्र वाट स्वयं तेजाने त्यांनी उजळली. कधी मृदू तर कधीतरी वज्रासमान कठोर शब्दही त्यांनी वापरले, पण जाणवतो नेहमी तो कृतज्ञ भाव, जीवनानुभवातून घडवलेलं शब्दचित्र आणि त्यांचं समर्पण. इसवी सन बाराशे बहात्तरमध्ये श्री क्षेत्र पंढरपुरी जनाबाई पांडुरंगात विलीन झाल्या. एक असहाय्य स्त्री ते संत पदापर्यंतचा त्यांचा प्रवास थक्क करणारा आहे. जणू विठुरायाने त्यांची तपश्चर्या बघून त्यांच्या अडचणींच्या, उपेक्षांच्या सुळाचे पाणी केले. आजही प्रपंचाचं जातं ओढताना भक्तिमार्ग प्रदीप ठरते ती त्यांची श्रद्धा आणि भक्तीचं ऐश्वर्य. ऐकूया जनाबाईंच्या जात्यावरच्या ओव्या.
सुंदर माझे जाते ग फिरे बहुतुके, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
जीव शिव दोन्ही खुंटे गे प्रपंचाचे नेटे, लावून पाची बोटे घे तू ये रे बा विठ्ठला.
सासू आणि सासरा दीर तो तिसरा, ओव्या गाऊ भरतारा तू ये रे बा विठ्ठला.
बारा सोळा गडणी अवघ्या कामिनी, ओव्या गाऊ बैसुनी तू ये रे बा विठ्ठला.
प्रपंच दळण दळिले पीठ भरिले, सासू पुढे ठेविले तू ये रे बा विठ्ठला.
सत्वाचे आधण ठेविले पुण्य वैरिले, पाप ते उतू गेले ये रे बा विठ्ठला.
जनी जाते गाईल कीर्त राहील, थोडासा लाभ होईल तू ये रे बा विठ्ठला.